समाज उन्नती सेवा संघ आणि वनविभाग खोपोली तसेच पोलीस पाटील दिनेश पाटील यांच्या विद्यमानातून वृक्ष लागवड. पर्यावरणाचा तोल ढासळू लागला आहे, त्यामुळे उष्माघाताने थैमान घातले आहे. याला एकमेव कारण म्हणजे वृक्षतोड. विविध कारणासाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड होत आहे. मात्र वृक्ष लागवडीचे कार्य कोणीही करीत नसल्यामुळे वातावरणाचा समतोल बिघडू लागला आहे. त्यामुळे आता तरुणाई पुढे येत वृक्ष लागवडीचा वसा हाती घेताना दिसत आहे. भविष्यात उष्णतेचा कहर कमी व्हावा आणि पर्यावरणाचा तोल समतोल राहावा यासाठी चिंचोली गोहे येथील तरुण नेतृत्व तसेच पोलीस पाटील संघटनेचे उपजिल्हाध्यक्ष दिनेश पाटील यांच्या संकल्पनेतून वनक्षेत्रपाल खालापूर राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि वनपाल खोपोली भगवान दलवी यांच्या कृतीतून तसेच होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांच्या नेतृत्वाखाली चिंचोली गोहे येथील वनविभागाच्या कोयतीमाल परिसरात समाज उन्नती सेवा संघ चिंचोली गोहे आणि वनविभाग खोपोली यांच्या संयुक्त विद्यमानातून एक वर्ष झालेल्या रोपांची लागवड करण्यात आली. वनविभागाच्या निर्देशानुसार मोठे खड्डे खोदून ही लागवड करण्यात आली. लागवड करताना खड्ड्याचे आणि रोपांचे विधिवत पूजन करीत वृक्ष लागवड करण्यात आली. यावेळी छोटेखानी कार्यक्रम करण्यात आला. आलेल्या पाहुण्यांचे औक्षण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. सर्व पाहुण्यांचे स्वागत पोलीस पाटील दिनेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कारखाने आणि अन्य कारणाने प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे. या प्रदूषणाची तीव्रता कमी करण्यासाठी वृक्ष लागवड करणे ही कालाची गरज आहे. आज करण्यात आलेल्या वृक्ष लागवड ही संकल्पना उल्लेखनीय आहे. गावातील प्रत्येक नागरिकाने एकतरी झाड लावून त्याची जोपासना केली पाहिजे. वनविभागाने रोपं उपलब्ध करून दिल्याने आज हा कार्यक्रम घेण्यात सोपे झाले. होनाड ग्रामपंचायतीच्या माध्यमातूनही आम्ही दरवर्षी वृक्ष लागवड करीत असतो. यावेळी आम्ही कोयतीमाल येथे हा उपक्रम घेतला आहे, कारण उन्हाळ्यात या रोपांना पाणी देणे सोपे जाईल आणि त्यांची निगाही चांगल्या प्रकारे घेता येईल. ही वृक्ष लागवड करीत आमच्या गावाचं सौंदर्य वाढवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. ही आपली सर्वांचीच जबाबदारी आहे, असे विचार मांडले. तर वनपाल भगवान दलवी यांनी चिंचोली गोहे गावाचे कौतुक करीत आज जी रोपं लावली आहेत ती मोठी वटवृक्ष झाली पाहिजेत आणि आमच्यासह सर्वांची जबाबदारी आहे. तसेच वृक्ष लागवडी गावातील पोलीस पाटील दिनेश पाटील यांनी आपली नैतिक जबाबदारी आहे असे समजून हा कार्यक्रम घेतल्याने त्यांचे कौतुक करावे तेवढे कमी आहे, असे गौरवोद्गार काढले. तर संकल्पनेतून सत्यात वृक्ष लागवडीसाठी प्रयत्न करणारे चिंचोली गोहे येथील पोलीस पाटील यांनी बोलताना दरवर्षी आपण वृक्ष लागवडी संदर्भात कार्यक्रम करीत असतो. गेल्या वर्षी सीडबॉल लागवडीचा प्रयत्न केला.
त्यात आपल्याला चांगले यश आले. यावर्षी वन संरक्षण अलिबागचे राहुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वृक्ष लागवडीची संकल्पना त्यांच्यासमोर मांडताना आम्हाला कमी रोपं द्या, मात्र ती एक वर्ष पाणी घातलेली आणि 5 फूट तरी उंच असावी अशी मागणी केली असता वनपाल भगवान दलवी यांनी आपल्याला मागणीप्रमाणे रोपं दिली आणि त्यामुळेच आपण आज कार्यक्रम घेतला. आम्ही सर्वजण ही जबाबदारी घेतो की या रोपापैकी जास्तीत जास्त रोपे वाढवण्याचे काम करू आणि पुढील वर्षी अधिक प्रमाणात झाडे लावण्याचा मानस ठेवतो. पोलीस पाटील म्हणून काम करताना दिलेली कामच करायची असतात, मात्र नैतिक जबाबदारीतून आजही वृक्ष लागवड करीत आहोत. प्रत्येक पोलीस पाटलाने जर असे काम केले तर लाखो झाडांचं जंगल निर्माण होईल आणि ग्लोबल वॉर्मिंगचा धोका निर्माण होणार नाही, असे विचार मांडले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य गणेश पाटील, ग्रामसेवक HP Jadhav, सामाजिक कार्यकर्ते रमेश पाटील, संदीप पाटील, मोतीराम पाटील, वनरक्षक चंदन नागरगोजे, विकी घुटे, संतोषी बास्तेवाड, वसंत पाटील, शुभम पाटील, संतोष पाटील यांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या गावाला आपलं भाग्य असं की आपल्या गावाला लागून जवळजवळ 100 ते 125 एकरचा पूर्ण परिसर हा फॉरेस्ट झोनमध्ये असल्यामुळे ऑलरेडी आपल्याकडे वृक्ष लागवड भरपूर आहे. तरीसुद्धा सध्याची परिस्थिती पाहता औद्योगिकरण, कारखाने आणि वातावरण बदलामुळे वृक्ष लागवड ही झालीच पाहिजे आणि वृक्ष लागवडीमुळे मिळणारा ऑक्सिजन आणि आपल्याला झिरो कार्बनची जी संकल्पना आहे ही आपल्याला आपल्या पुढील भविष्यासाठी किंवा आपल्या पुढील येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला ती आवश्यक असल्यामुळं प्रत्येकाने एक तरी झाड लावावं अशी संकल्पना वनमंत्रींनीच अगोदर आपल्याला सांगितलेली आहे. त्यातल्या झाडं देण्याचं काम भाऊसाहेबांनी आपल्याला दिलेलं आहे आणि ती आपण आज या ठिकाणी लावणं चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. भाऊसाहेब, आम्ही दरवर्षी प्रयत्न करतो. ह्याही वर्षी आम्ही ग्रामपंचायतमध्ये आलेली झाडंसुद्धा आम्ही लावली आणि आतासुद्धा ही झाडं लावून त्यांचा आमचा असा मानस आहे की ती आम्ही तुम्हाला मुद्दामून आम्ही खाली घ्यायला सांगितली की त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी असा प्रयत्न करणार आहोत. त्यांना 1-2 वर्ष पाणीसुद्धा घालण्याचं काम आमचे ग्रामपंचायत कर्मचारी नाना यांचा मानस आहे की त्याला काही झालं तरी मी त्या ठिकाणी प्रयत्न करून ही झाडं जगवणार. हा त्यांचा चांगला उपक्रम आहे. त्याला सहकार्य आम्ही तुम्ही आम्ही करायचं आहे आणि ही असेच झाडं वाढवून गावाचं सौंदर्य वाढवण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. आणि हे काम करत असताना प्रत्येकाची जबाबदारी आहे की गाव कसा असला पाहिजे, त्याच्यामध्ये गावाची संकल्पना कशी पाहिजे, गावातल्या माणसांचं परिवर्तन कसं घडायला पाहिजे, गावाचे विद्यार्थी कसं घडलं पाहिजे, या अनेक गोष्टीचा विचार आपण अनेक वर्षापासून करत आलो. त्याप्रमाणे आपल्याकडे विद्यार्थी घडले गेलेत आणि पुढेही अशाच प्रकारचं चांगलं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि म्हणूनच हा पाटील म्हणून दिनेश पाटलांनी घेतलेला उपक्रम गेल्या वर्षी तर त्यांनी दुसरी संस्था आणली होती, आज आपल्या मार्फतून करतोय, त्यांचंही विशेष कौतुक.
त्यांची जी सूचना होत्या की झाडं लावली पाहिजेत आणि ती जगवली पण पाहिजेत, या दृष्टीने आम्ही हे एक पाऊल उचललेलं आहे. आमच्याकडून चिंचवली गावासाठी हे जे काही मदत मिळालेली आहे झाडा वृक्षारोपणाची, ही आम्ही तुम्ही गावातली लोक आपल्या परीने चांगली वाढवाल अशी आम्ही अपेक्षा करतो. चिंचवली गाव तसं खूप छोटं आहे पण चांगलं आहे, स्वच्छतेमध्ये तर खरोखरच वाखाणण्यासारखं आहे आणि वृक्ष राजी आपण खूप चांगल्या पद्धतीने जगलेले आहे. एकंदरीत गावाची जी युनिटी आहे ही चांगल्या प्रकारे असल्याचे या परिस्थितीवरून दिसून येतं. त्यामुळे आपण मला इथे बोलवलं आणि एवढा मान दिला त्याबद्दल मी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांतर्फे आपला आभारी आहे.
आपण मौजे चिंचोली गोहे येथे दरवर्षी वृक्ष लागवड यानं त्या कारणाने करत असतो. मागच्या वेळी आपण सहजसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून सीडबॉल पेरणीचा कार्यक्रम केला होता. त्याच्या आधी वन विभागाकडूनच आपण 200 ते 250 झाडं घेतली होती. लहान झाडं होती, ती पाहिजे त्या प्रमाणात वाढली नाही. तर यावर्षी अलिबागचे जे वन विभागाचे अधिकारी आहेत राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे मित्र खोपोली वन क्षेत्राचे भगवान दळवी साहेब यांच्या सहकार्याने जेव्हा आम्ही त्यांच्यापुढे ही संकल्पना मांडली की साहेब आपल्याला फार जास्त वृक्ष लागवड करायची नाही, आपल्याला 5-50च वृक्ष लागवड करायचे आहेत, पण आम्हाला तुम्ही ह्यावेळी जाणती झाडं द्या जी 4-5 फुटाची असतील आणि एक वर्ष त्याला पाणी घातल्यानंतर ती व्यवस्थितपणे वाढली जातील आणि त्यांना परत मेहनत घ्यायला लागणार नाही. मग त्या संकल्पनेतून आम्हाला भगवान दळवी साहेबांनी आपल्या गावासाठी म्हणून, चिंचवली गोहेसाठी म्हणून एक 50 झाडांची त्यांनी आपल्याला सहकार्य केलं आणि ते आता आपल्याला त्यांनी ती जबाबदारी दिली की हे तुम्ही वाढवायचं आहे. वनक्षेत्राच्याच अखत्यारीत असलेलं कोयतेमाल सर्वे नंबर 1 अ ही जागा त्यांनी निवडून त्यांच्याच कर्मचाऱ्यांकडून आपल्याला 3-4 फुटावरती 3-4 मीटरवरती खड्डाखाना या पद्धतीने मार्गदर्शन केलं व लेआउट करून दिलेलं आहे. तर मला वाटतं की हा एक चांगला यशाचा रेट असेल, कारण आपण सगळीकडे बघतो वृक्ष लागवड दरवर्षी होत असते, परंतु त्याचा जो आउटपुट आहे म्हणजे आपण जर 100 झाडं लावली तर ॲटलिस्ट 50-60 झाडं त्याच्यात जगायला पाहिजेत, पण तसं होताना दिसत नाही. पण ह्यावेळी आम्ही दळवी भाऊसाहेब आम्ही बसून हा पूर्णपणे नियोजन केला. पूर्ण वर्षभर आम्ही आमचे प्रयत्न चालू होते भाऊसाहेब, वर्ष प्रयत्न चालू होते आणि आम्ही मग ही 50च झाडं लावायची आणि ती जगवायची ह्या पद्धतीने प्रयत्न करतो आहे. आणि निसर्गाला, हा जो निसर्ग आहे जो आपल्याला पाणी देतो. वरुण राजा आहे जो आपल्याला हे पाणीचे सोर्स देतो, परंतु त्याच्यावरती जर ही झाडं असतील तरच तो त्याचं बाष्पीभवन करून त्याच्यातून आपल्याला पाण्याच्या स्वरूपात देईल. हे त्याचे उपकार आहेत आणि ह्या उपकाराची परतफेड म्हणून आपण ही वृक्ष लागवड परत त्या निसर्गाला आपण देत असतो. पोलीस पाटील म्हणून वन खाता, महसूल खाता आणि पोलीस खात्यात काम करत असताना आमची आमची काही ठराविक ठरलेली मापदंड आहेत, तेवढीच कामं आम्हाला करायची असतात, तीच कर्तव्य असतात. परंतु एक नैतिक जबाबदारीच्या भावनेतून पोलीस पाटील या नात्याने ग्रामस्थांच्या सहकार्याने सहज माझे आपली चिंचोली उगळे गावचं जे समाज उन्नती सेवा संघ आहे यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवतो आहे. तर ह्या उपक्रमाला सर्व स्तरातून शुभेच्छा येत आहेत आणि हा उपक्रम यशस्वी होईल याची मला पूर्णपणे खात्री वाटलेली आहे.